नमस्कार, मी करमाळ्याहून गुळसडी या गावाहून आलेलो आहे आणि कार्यक्रम पाहण्यासाठी आलो. ऑर्डर कंपनीचा गुरु जातीचा टोमॅटो एक नंबर आहे. पावसाळ्यात सुद्धा बिगर मल्चिंगचा एक नंबर तांबडा आलेला आहे. सेटिंग वगैरे भरपूर आहे. पावसात सुद्धा माल क्रॅक नाही, वजनदार माल आहे, एकदम माल फ्रेश आहे. मार्केटला एक नंबर जाते.
नमस्कार, मी करमाळ्याहून गुळसडी गावाहून नंदकुमार दत्तात्रय बागल इथून आलो आहे. तर हे आर्डोर कंपनीचं गुरु हे बेस्ट क्वालिटीचं आहे. सेटिंग आणि सगळं चांगलं आहे. बिगर मल्चिंग आलं आहे आणि पावसाळ्यात सुद्धा बिगर रोगी आलेला आहे. तुम्ही शेतकरी जे शेतकऱ्यांना हे लावायचे तरी चांगले चांगले क्वालिटीचं आहे, लावू शकताय चांगलं.
नमस्कार, मी सागर पाटील, राहणार रोपळे. आज इथं आर्डर सीडचा कार्यक्रम गुरु ही व्हरायटी बघण्यासाठी आलो आहे. व्हरायटी एकदम चांगली आहे आणि वजनदार आहे. पुढं व्यापाऱ्याची मागणी आहे, रोगाला कमी बळी पडते आणि टणक आहे आणि शेतकऱ्यांनी ही व्हरायटी आवर्जून लावावी असं आम्हाला वाटतंय. मार्केटला व्यापाऱ्यांची मागणी भरपूर असल्यामुळे इथून पुढं शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावावी. आता ही प्लॉट बघून आम्ही बी नियोजन करणार आहे टोमॅटो लागण करण्याचं.
गुरु
गुरु व्हरायटी.